नमस्कार JANTECHA KARNDHAR NEWS महाराष्ट्र, मी दिया ज्योती. बातमी सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी मंगळवार पुरस्कार वितरण सोहळा बहुभाषिक भाऊ बाबा वंजारी संघा महाराष्ट्रच्या वतीने राज्यस्तरीय संघर्षयोद्धा बोधेगाव येथे भगवान बाबा मंगल कार्यालयात तालुका शेवगाव जिल्हा अहमदनगर येथे महाराष्ट्रातील अनेक जणांना संघर्षयोद्धा पुरस्काराने नुकतेच सन्मानित करण्यात आले. आयोजित केलेल्या या मान्यवरच्या उपस्थितीमध्ये समाजसेविका व ज्येष्ठ नेत्या सुशीलाताई मोराळे व बहुभाषिक भाऊ बाबा वंजारी संघ संस्थापक अध्यक्षा सौ लक्ष्मीताई गरकळ, दादासाहेब मुंडे, श्री महादेवराव दराडे राष्ट्रीय सल्लागार श्री नवनाथ खेडकर जिल्हाध्यक्ष श्री बाळासाहेब ढाकणे, श्री केशव चेमटे जिल्हा सचिव श्री केशव खेडकर जिल्हा सरचिटणीस जिल्हा संपर्क प्रमुख श्री शिवाजी बडे व या कार्यक्रमाला इतर मान्यवरांच्या हस्ते महाराष्ट्रातले सर्व जिल्ह्यामधल्या संघर्षयोद्धा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले.
बोधेगाव या ठिकाणी संघर्ष योद्धा या पुरस्काराचं वितरण भाऊ बाबा बहुभाषिक संघटनेच्या वतीनं आमच्या लक्ष्मीताई गरकळ यांच्या सूचनेवरून या जिल्ह्याचे संयोजक खेडकर यांनी या ठिकाणी आयोजित केला होता हा कार्यक्रम. अतिशय
अहिल्यानगर येथील संघर्ष पुरस्कार वितरण सोहळा यशस्वीपणे पार पडला.
मानाचा आणि संघर्ष योद्धा हा पुरस्कार त्या अनेक ठिकाणी देत असतात.
बहुभाषिक भाऊ बाबा वंजारी संघाचे राष्ट्रीय सल्लागार माननीय महादेव दराडे यांच्या मार्गदर्शकाखाली व सर्व पदाधिकाऱ्याच्या सूत्रसंचालन केशव खेडकर यांनी केले व कार्यक्रम यशस्वी मोठ्या उत्साहाने कार्यक्रम संपन्न झाला.
याच्या पाठीमागं त्यांची भूमिका अशी आहे की माणसांनी सतत संघर्षात असलं पाहिजे. हे स्वप्न या दोन्ही नेत्यांनी सातत्यानं बघितलं होतं आणि म्हणून मला असं वाटतं की आज इथं संघर्ष योद्धा हा जो पुरस्कार ताई देत आहे त्याला निश्चित स्वरूपामध्ये तो सार्थ झाला असं मी या ठिकाणी मानते.
जय भगवान चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करा. धन्यवाद.
धन्यवाद.